हाय, तर कसे आहात तुम्ही? तर आज मी चालली आहे पनवेलला Adai waterfall. मी आणि माझी मैत्रीण जाणार आहे, आम्ही दोघीच जाणार आहे. तुम्हाला दाखवते, ते पनवेललाच आहे वॉटरफॉल. तुम्हाला दाखवते आज मी जाऊन तिकडे पाणी आहे की नाही बघूया. चला तिकडे जाऊन भेटते, बाय. नाही बघा, आले आता Adai waterfall. आता चालतोय आम्ही, अजून बऱ्याच पुढे जायचं आपल्याला.
मला घे ना.
हे बघा, मी पडायची.
हाय गाईस,
चला तर आपण आता जाऊया. अजून आपल्याला बरेच वरती जायचं. आता पोचलोय आदईला. तर इथे आम्ही फोटोज वगैरे काढतोय, रील्स, ही रील्स शोधते, बघूया आता दाखवते तुम्हाला. आता चालतोय आम्ही, आता ऑलमोस्ट पोचलेलो आहोत. हे बघा दिसतंय, तिथे गेल्यावर आम्ही दाखवू तुम्हाला.
चला आमच्या सोबत मज्जा करू.
आणि पोचलेलो आहे वॉटरफॉलला. अय्या छकुली, बघ काय.
अरे वाव, मांजर.
ये
म्याव म्याव.
तुला तू तू नको बाबा, तू नको.
अरे किती क्यूट आहेत रे सगळे.
चला आपण पुढे जाऊया.
चला गाईस, पुढे जाऊया आपण.
हे बघा पोचलोय आता,
मस्त गारगार वाटतंय, खूप मजा येते.
जाऊया अजून आपण अजून पुढे.
हा
आज गर्दी नाहीये ना,
नाही आज गर्दी.
सॅटर्डे संडेला खूप गर्दी असते. हे बघा किती छान वाटतंय पाणी.
आमच्या आदईचा धबधबा.
हे बघा डोंगर, मस्त हिरवगार असं वाटतंय इथे.
हो, शांत वाटतं. जर तुम्ही खूप स्ट्रेसफुल आहात
तर तुम्ही इथे येऊ शकता.
चिल करायला येऊ शकता.
हे बघा छोटे छोटे पाणी बघा किती मस्त वाटते, शुद्ध.
हे बघा गाईज, आता आम्ही पोहोचलेलो आहेत आणि ही बघा कशी एन्जॉय करते पाण्यामध्ये. धबधब्यावर मस्त थंड थंड पाणी घेते ती. तुम्ही पण या, एन्जॉय करा. हा आमचा पनवेलचा आदईचा धबधबा आहे. इथे सगळे असे फॅमिली येऊन एन्जॉय करतात. बाय. तर अशा प्रकारे आम्ही भिजलेलो आहोत धबधब्यामध्ये. ती अजून एन्जॉय करतीये. बघू शकता तुम्ही किती छान वाटतंय इकडे. मस्त एन्जॉय केला.